पोलीस पाल्य रणवीर खाडे यांनी स्विमिंगमध्ये सहा गोल्ड मेडल मिळवल्याबद्दल माननीय पोलीस आयुक्त एम.राजकुमार हस्ते सत्कार. सोलापूर पोलीस माननीय आयुक्त कार्यालयामध्ये सत्कार करण्यात आले. शहर पोलीस दलातील सं पोलीस पाल्य रणवीर खाडे यांनी स्विमिंगमध्ये दिल्ली आणि इंदोर येथे सहा गोल्ड मेडल मिळवल्याबद्दल त्यांची सत्कार माननीय पोलीस आयुक्त श्री एम.राजकुमार साहेब, सोलापूर शहर यांनी केला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. यावेळी प्रमुख उपस्थिती पोलीस उपायुक्त सौ दीपाली काळे दीपाली काळे मॅडम, पोलीस आयुक्त परिमंडळ माननीय श्री विजय कबाळे साहेब आणि पोलीस सहाय्य आयुक्त माननीय श्री राजन माने साहेब याप्रमाणे सर्वांकडून शुभेच्छा देण्यात आले. Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी. न्यूज चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.